नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, Aspire Educare इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून महाराष्ट्रासह देशभरातील मेडिकल, इंजिनिअरिंग, फार्मसी, नर्सिंग या प्रवेश प्रक्रियेबद्दलचे व्यवस्थित अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचवले जातात. त्यामुळं पहिल्यांदा जर आपण चॅनल बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आज आपण एक अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ विद्यार्थ्यांसाठी शेअर करतोय. ज्या मुलांचं दोन हजार पंचवीस सव्वीस या सेशनमध्ये मेडिकलला प्रवेश घेण्याचं स्वप्न आहे, अशा विद्यार्थ्यांनी नीट परीक्षेचा फॉर्म भरला असेल. जर अजूनही भरला नसेल तर उद्या सात मार्च ही परीक्षेला अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे. त्यामुळे एक रिमाइंडर म्हणून परत एकदा सांगतो, ज्या मुलांना भविष्यात मेडिकलला प्रवेश घ्यायचा असेल, त्याच्यामध्ये एम बी बी एस आलं, बी डी एस आलं, B M S, B H M S, physiotherapy, B U M S या सगळ्या कोर्सेससाठी एकच परीक्षा होणार आहे, ती म्हणजे नीट परीक्षा. आणि या नीट परीक्षेला जर आपण अजूनही अर्ज केला नसेल तर उद्या सात मार्चपर्यंत अर्ज करायची अंतिम तारीख आहे. आज सहा मार्च आहे. आपला अर्ज लवकरात लवकर आपण भरावा. तयारी केली असेल तरी भरा, तयारी केली नसेल, पी सी बी ग्रुप आहे तरी भरा, परीक्षा द्या. जर परीक्षेमध्ये तुम्ही पात्र झालात तर अनेक रस्ते तुमच्यासाठी त्यामुळे उघडे होतात किंवा ओपन राहतात. सो नीट परीक्षेला अर्ज नक्की करा. आता आजच्या व्हिडिओचा जो महत्त्वाचा विषय आहे तो म्हणजे Correction in particulars for the National Eligibility cum Entrance Test NEET U G दोन हजार पंचवीस. ज्या विद्यार्थ्यांनी दोन हजार पंचवीसच्या नीट परीक्षेचा अर्ज केलेला आहे, परंतु अर्ज करताना अनावधानानं कळत न कळत जर अर्ज करत असताना काही चुका झाल्या असतील तर त्या चुका दुरुस्त करण्यासाठी एन टी एकडनं एक नोटिफिकेशन आपल्याला उपलब्ध झालं आहे. याबद्दलचं गाईडलाईन ऑलरेडी आहे. परत एकदा एक रिमाइंडर म्हणून आज सहा मार्चला एक नोटीस एन टी एने पब्लिश केलेली आहे. ती नोटीस अशी आहे की जर तुम्हाला विद्यार्थ्यांना फॉर्म भरत असताना काही गोष्टी चुकल्या किंवा काही काही डिटेल व्यवस्थित भरल्या नाही गेले, ते दुरुस्त करायचे असतील तर नऊ मार्चपासनं अकरा मार्चपर्यंत ह्यासाठी विंडो ओपन होणार आहे. आणि ही एकदाच मिळणारी सुविधा असल्यामुळं आपण आपला फॉर्म लॉग इन करून चेक करा. जर तुम्हाला असं लक्षात आलं की या या गोष्टी आपण करेक्ट करायला पाहिजे, पेमेंट करून झालेलं आहे, आता एडिट होणार नाही, त्यामुळं या नऊ तारखेपासून अकरा तारखेच्या कालावधीमध्ये तुम्हाला त्या गोष्टी करेक्ट करता येतील. कुठल्या गोष्टी करेक्ट करता येईल तेही समजून सांगणार आहे, परंतु डेट मात्र काळजीपूर्वक लक्षात ठेवा. नऊ मार्च ते अकरा मार्च रात्री अकरा वाजून पन्नास मिनिटापर्यंत, अकरा तारखेला रात्री अकरा वाजून पन्नास मिनिटापर्यंत ही सुविधा उपलब्ध असणार आहे.
कुठल्या गोष्टीमध्ये बदल करता येईल ते समजून घ्या. जर विद्यार्थ्याचं candidate shall be allowed to change any one of the this two fields, या दोन्हीपैकी एक गोष्टी विद्यार्थी बदलू शकतो. काय बदलू शकतो? समजा गरज असेल तर father name and qualification or occupation, mother name and qualification or occupation. जर तुमच्या आईचं वडिलाचं सिंगल नाव तुम्ही टाकलं आहे, काही अडचण नाही. वडिलाचं नाव आणि सरनेम टाकलं, काही अडचण नाही. वडिलांचं नाव, वडिलांच्या वडिलांचं नाव म्हणजे तुमच्या आजोबाचं नाव आणि सरनेम टाकलं, पूर्ण नाव टाकलं, काही अडचण नाही. फर्स्ट नेम टाकलं आहे वडिलांचं तरीही काय अडचण नाही. उगीच एडिट करू नका. एडिट करता करता फॉर्म प्रॉपर सबमिट नाही झाला, त्याचं पेमेंटची रिक्वायरमेंट आली, ती भरल्या नाही गेली, फॉर्म अडचणीत येऊ शकतो. गरज असेल तरच तुम्हाला हे करायचं आहे. त्यानंतर candidate shall be allowed to change oblique add all the following fields. गरज असेल तर, परत एकदा रिपीट करतो, educational qualification details class tenth and twelfth. तुम्ही जे डिटेल्स फिलअप केलेले आहे ते भरत असताना समजा पासिंग इयर चुकलं आहे, एखाद्याचं पासिंग इयर दहावीचं बावीस आहे आणि बारावीचं चोवीस आहे, परंतु त्याच्याकडून दहावीचं जे आहे ते तेवीस झालं आणि बारावीचं पंचवीस झालं. ॲक्च्युली तो रिपीटर नाही, तो फ्रेशरच होता, फ्रेशर नाही रिपीटरच होता. अशा केसमध्ये तुम्हाला तेवढ्या गोष्टी चेंज करायला त्या ठिकाणी सुविधा उपलब्ध आहे. अर्थात यांनी काही फरक पडत नाही. यांनी ना तुमचं हॉल तिकीट अडचणीत येणार, ना तुम्हाला परीक्षेला अडचण येणार, ना तुमच्या रिझल्टला अडचण येणार. परंतु संधी आहे, जर हे क्वालिफिकेशनचे डिटेल्स फॉर्म भरत असताना चुकले असतील तर तुम्हाला ते करेक्ट करता येतील. त्यानंतर स्टेट ऑफ एलिजिबिलिटी, तुमचं राज्य टाकताना फॉर्म भरताना चुकलं असेल, फार फार रेअर केसमध्ये असं होईल, कारण बऱ्याचदा मुलं आपला ॲड्रेस पण प्रॉपर भरलेला असतो, त्यामुळे स्टेट चुकण्याचा काही प्रश्न नाही. स्टेट बरोबर आलं तरच जिल्हा बरोबर येणार, तरच तुमचा ॲड्रेस बरोबर येणार. त्यामुळं स्टेट एलिजिबिलिटी चुकण्याचा काही फारसा विषय नाही. परंतु हा पूर्ण देशभरावर होणारी ही परीक्षा असल्यामुळं नॅशनल लेवलला काही मुलं असे आहेत की समजा आता राजस्थानला कोट्याला तयारीला जातात, परंतु ते महाराष्ट्राचे आहेत, तर कदाचित होऊ शकतं त्यांच्याकडून स्टेट ऑफ एलिजिबिलिटी सिलेक्ट करताना राजस्थान झालेला असू शकेल, ते त्यांना करेक्ट करता येईल. त्यानंतर कॅटेगरी तुम्हाला त्या ठिकाणी चेंज करता येईल. जर समजा एखाद्यानं आता फॉर्म भरताना जनरल टाकलेलं आहे, परंतु आता त्यांनी ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट काढलं आहे सेंट्रलचं, तर तो ते ई डब्ल्यू एसमध्ये त्याला कन्वर्ट करू शकतो. त्यानंतर एखादा सब कॅटेगरी म्हणजे ॲडिशनल रिझर्वेशन ज्याला आपण म्हणतो, त्यामध्ये पी डब्ल्यू डी कॅन्डिडेटच्या संदर्भानं तुम्ही फॉर्म भरताना तुमच्याकडं पी डब्ल्यू डी सर्टिफिकेट नव्हतं, परंतु आता उपलब्ध आहे, तर तुम्हाला पी डब्ल्यू डीचं ऑप्शन त्या ठिकाणी निवडता येईल, ती ऑप्शन तुम्हाला उपलब्ध आहे. त्यानंतर सिग्नेचर ब्लर झाली आहे किंवा प्रॉपर केलेली नव्हती किंवा फॉर्म भरायची गडबड होती, विद्यार्थी दुसरीकडे शिकतोय, पालकांनी फॉर्म भरला आहे आणि मुलाची सही अशीच मारून फॉर्म भरून टाकला, तर त्या केसमध्ये तुम्हाला आता तुम्हाला सिग्नेचर अपडेट करता येईल.
तुम्हीच सही केलेली आहे, तुमचीच सही अपलोड झालेली आहे, उगीच प्रयोग करू नका. आवश्यकता असेल तर तुमची सही व्यवस्थित अपलोड झाली नव्हती किंवा तुम्ही वेगळीच सही केली परंतु ती सही तुमची रेग्युलर सही नाही आहे, जी की एक्झाममध्ये तुम्हाला परत दोन वेळेस तीन वेळेस तिथं सहाय्य करायचे आहेत. त्यामुळे जी सहीची प्रॅक्टिस तुम्हाला रेग्युलर आहे, जी सही तुम्ही यूजमध्ये आणता किंवा वापरता, ती सही जर अपलोड झालेली नसेल तर ती सही तुम्हाला अपलोड करायची सुविधा या ठिकाणी उपलब्ध असणार आहे. त्यानंतर number of attempt in NEET U G, यापूर्वी एकदा परीक्षा दिली आहे, दोनदा दिली आहे, तर ते जे काय अटेम्प्ट असतात ते तुम्हाला करेक्ट करायची मुभा या ठिकाणी दिलेली आहे. म्हणजे लास्ट इयरला नीट दिली असेल तर तुम्ही एक अटेम्प्ट करा, दोन हजार तेवीसला परीक्षा दिली, चोवीसला दिली, हा थर्ड अटेम्प्ट आहे, तर त्या केसमध्ये तुम्हाला दोनदा नीट दिल्याचं तुम्हाला त्या ठिकाणी जे तर मेन्शन करता येईल. आता या व्यतिरिक्त candidate shall be allowed to change the following based on their permanent and present address. Permanent and present ॲड्रेसनुसार examination of city selection ही एक गोष्ट तुम्हाला बदलता येईल. म्हणजे जे तुम्ही तीन सेंटर परीक्षेसाठी निवडलेले आहे त्यामध्ये तुम्हाला त्या ठिकाणी जे तर बदल करता येऊ शकतो, सेंटर चेंज करता येऊ शकतात, ॲड करता येऊ शकतात. म्हणजे तीनच आहेत परंतु ते तुम्हाला प्रे प्रेफरन्स त्याचा बदलता येऊ शकतो. आणि मीडियम ऑफ the examination, परीक्षा पॅटर्न, परीक्षा पॅटर्न जो आहे तो पेपर आणि पेनच्या मोडमध्येच आहे, परंतु लँग्वेजचा ऑप्शन तुम्हाला उपलब्ध होईल. म्हणजे आता नॉर्मली महाराष्ट्रातल्या मुलांच्या बाबतीतलं पर्टिक्युलरली सांगतो, इंग्लिशमध्ये प्रिपरेशन झालेलं असतं, त्यामुळं पेपर ऑफ मोड जो आहे एक्झामिनेशन मोड, तो मुलं इंग्लिशच निवडतात. परंतु आता काही असे पण हुशार विद्यार्थी आहेत की जे म्हणतात आपण मराठी निवडू, मग इंग्लिशमध्ये पण प्रश्न येतो उत्तरपत्रिकेमध्ये आणि मराठीत पण येतो, मग आपल्याला पेपर सोडवायला सोपं होईल. परंतु असं करू नका, कारण दोन दोन लँग्वेजमध्ये पेपर आला तर आपण मराठीचा क्वेश्चन वाचतो, मग परत इंग्लिशचा वाचतो, त्यामध्ये आपला वेळ जातो आणि पूर्ण पेपर आपल्याकडून अटेम्प्ट होत नाही. त्यामुळे गेली दोन वर्ष किंवा रिपीट असेल तर गेली तीन वर्ष, डबल रिपीट असेल तर गेली चार वर्ष ज्या मीडियममध्ये आपण शिकलो आहे, म्हणजे थ्रूआउट आपली इंग्लिशमध्ये प्रॅक्टिस आहे, आपण लेक्चर्स इंग्लिशमध्ये अटेंड केले, ते क्लासरूममध्ये असेल ते ऑनलाईन असेल, आपण पेपरसुद्धा आतापर्यंत इंग्लिशमध्ये दिलेत, तर उगीचच मीडियम ऑफ एक्झामिनेशन ही बदलू नका, ती इंग्लिश आहे, ती इंग्लिशच राहू द्या. ठीक आहे. सो या सगळ्या गोष्टी जे आहेत तुम्हाला बदलता येतील. या व्यतिरिक्त इतर काही गोष्टी तुम्हाला चेंज करण्याची मुभा नाही आहे. जे काही नोटिफिकेशन आहे ते कदाचित आपल्यापर्यंत पोहोचलं असेल, आवश्यकता असेल तरच या गोष्टीमध्ये आपल्याला जायचं आहे. आपला प्रिंट झालेला फॉर्म बरोबर आहे, जो सिंगल पेजेसचा आहे, सिंगल पेजचा आहे, ज्याच्यात तुमचं नाव बरोबर आहे, तुमचं जेंडर बरोबर आहे, तुमची डेट ऑफ बर्थ बरोबर आहे, तुमची कॅटेगरी बरोबर आहे, तुमच्या आईचं वडिलाचं नाव बरोबर आहे, बाकी टेन्शन घेऊ नका. एवढ्या गोष्टी बरोबर असणं गरजेचं आहे. तुमचा ॲड्रेस चुकला काही ताण नका घेऊ, तुमच्या ॲड्रेसवर काही येणार नाही.
त्यानंतर तुमचे क्वालिफिकेशनचे डिटेल्स, एखादं इयर मागे पुढे झालं घाबरू नका. At the time of admission तुमच्याकडे फिजिकल डॉक्युमेंट उपलब्ध असतात, त्यामुळे तुमचा प्रवेश नाकारला जात नाही. तुम्हाला फक्त ॲडमिशनसाठी मार्क लागतात, ते तुम्हाला आणायचे आहेत आणि त्यासाठी तुमचं प्रिपरेशन चालू आहे. सो थोडक्यात नीट करेक्शन विंडो तुम्हाला नऊ तारखेपासून ओपन होती आहे. आवश्यकता असेल तर दिलेले डिटेल्स तुम्हाला करेक्ट करता येतील. या संदर्भातला हा व्हिडिओ मी तुम्हाला या ठिकाणी शेअर करतोय. आपण हा व्हिडिओ इतर गरजू मुलांना शेअर करा आणि परत एकदा शेवटी आवाहन करतो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि पहिल्यांदा चॅनल बघत असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.